तर भाऊ, राजस्थानमध्ये येऊन आमच्यासोबत असं काही घडेल आम्ही कधी विचारच केला नव्हता भाऊ. तर स्वागत आहे तुमच्या rajsthan.
मध्ये
सकाळी लवकर उठून गेला, पण आदलिंदर बघा भाऊ, आजपर्यंत झोपलेला. विशाल दादा पण आता राजस्थानमध्ये येतात.
उठले भाऊ.
आमची ट्रेन अशा ठिकाणी थांबून गेले होते जिथं ना स्टेशन होतं ना खाण्याची. विशाल दादाने उडीदचा लाडू आणि योगेशने चिवडा आणला होता भाऊ.
सुविधा
मग तेच आम्ही खायला लागून जातो.
दोन भाऊ
तासापासून ट्रेन एकच ठिकाणी थांबली होती भाऊ, म्हणून आम्हाला भूक लागून गेली होती भाऊ. तुमच्या भाऊ निघून जातो भाऊ चायची तलाश मध्ये.
मध्ये
जंगलामध्ये एकच घर होतं भाऊ आणि तिथून चाय बनवून बनवून आणत होता भाऊ. एवढी गर्दीमध्ये घुसून घुसून तुमच्या भाऊ चाय घेऊन येतो. आम्ही चाय बी पितो, तेवढ्या ट्रेनला ग्रीन सिग्नल भेटतो.
मग भाऊ
फायनली आम्ही प्रस्थान करतो.
पुढच्या भाऊ
स्टेशनवर आहे ना पूर्ण पाणी जमून गेलो होतो भाऊ, त्यामुळे आमची ट्रेन आहे भाऊ चार तास लेट झाली.
फायनली होती भाऊ
तुमचा भाऊ येऊन जातो भाऊ जयपूर स्टेशनला. जयपूर स्टेशनला येऊन बी होणार भाऊ आम्ही दुसरी ट्रेन पकडतो, जिथून आम्ही जातो रिंगसला. तर भाऊ, तुम्ही कालची विचार करत असतील आम्ही लोक rajsthan कशासाठी आलोय, तर आम्ही आलोय भाऊ hare ke sahare Khatu श्यामजीचे दर्शन.
साठी
रिंगसला उतरताना आम्हाला भंडारा भेटून जातो भाऊ आणि भंडारा असेल ना आम्ही सोडणार आहे का, असं काही होणार आहे का भाऊ? मग रिंगस पासून तीस तीस रुपये देऊन आम्ही रिक्षा पकडून घेतो आणि येऊन जातो भाऊ खाटू श्यामजीच्या दरबारमध्ये.
मध्ये.
इथून आम्ही रूम बिम करून घेतो भाऊ आणि खाटू श्यामजीचे दर्शन कशा प्रकारे झालं हे बघायचं असेल तर तुम्हाला पुढच्या ब्लॉग बघावं लागेल. भेटू आपण पुढच्या ब्लॉग.